श्रावणात येणाऱ्या संकष्टी चतुर्थीला असा कुठला उपाय केला असता इच्छापूर्ती होते बरं? तेच आजच्या व्हिडिओत आपण जाणून घेणार आहोत. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मंडळी, तुमची कुठलीही इच्छा असू द्या, लग्न लवकर जमण्याची इच्छा असू द्या किंवा चांगली नोकरी मिळण्याची इच्छा असू द्या, व्यवसायाला गती येण्याची इच्छा असू द्या किंवा आणखीन कुठल्याही प्रकारची इच्छा असू द्या, पण तुम्ही गणरायाला शरण गेलात तर तुमची ती इच्छा नक्कीच पूर्ण होते. यासाठी श्रावणी संकष्टी चतुर्थीला तुम्ही काही खास उपाय करू शकता ज्यामुळे तुमची इच्छापूर्ती होऊ शकते. त्याच उपायांविषयी आपण आजच्या व्हिडिओत जाणून घेणार आहोत. पण मंडळी, त्याआधी प्रेमळ विनंती आहे की तुमच्यापैकी 80% लोकांनी अजून चॅनल सबस्क्राईब नाही केलंय, तेव्हा प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मंडळी, गणेश व्रतांमध्ये संकष्टी चतुर्थीचं व्रत हे सर्वोच्च आणि सर्वश्रेष्ठ मानलं जातं. संकष्टी चतुर्थी हे व्रत कोणीही करू शकतं आणि प्रत्येक संकष्टीला भाविक आपापल्या पद्धतीने गणपती बाप्पाचं पूजन आणि नामस्मरण करत असतात. गणपती बाप्पा हे मोठ्यांपासून लहानांपर्यंत सगळ्यांचं आवडतं असं आराध्य दैवत आहे. गणपती बाप्पा समरांगणात अग्रस्थानी लढणारा, आनंदाच्या प्रसंगी मनसोक्त नाचणारा, गोडधोड आवडीने खाणारा आणि शिक्षणाची आवड निर्माण करणारा देव आहे. यंदा 22 August 2024 रोजी श्रावणातली संकष्टी चतुर्थी आलेली आहे. या दिवशी काही खास उपाय केले असता गणेशाच्या कृपेचा अनुभव येतो. आता असं बऱ्याचदा होतं की तुम्ही एखादी गोष्ट मिळण्यासाठी खूप प्रयत्न करताय किंवा अनेकदा तुमचं काम व्हावं म्हणून तुम्ही खूप मेहनत घेताय, पण तरीसुद्धा अडचणी, समस्या, अडथळे हे काही पाठ सोडत नाही आणि यश आणि प्रगतीच्या मध्ये येऊन उभे राहतात. म्हणजे मेहनत केली जाते परंतु त्याचं यथायोग्य फळच मिळत नाही. अशा वेळी काय उपाय करावे असा प्रश्न पुढे उभा राहतो. अशा वेळी सरळ गणरायाला शरण जावं आणि आपलं मागणं त्याच्या पुढे मांडावं. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी काही उपाय केल्यास त्याचा लाभ होऊन सकारात्मक अनुकूलता अनुभवायला येते असा अनेकांचा अनुभव आहे. म्हणूनच श्रावणातल्या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पाला आवडणारी जास्वंदाची फुलं आवर्जून अर्पण करा. त्याचबरोबर यशप्राप्ती आणि प्रगतीसाठी गणरायाला 11 दुर्वांच्या 11 जुड्या अर्पण कराव्या. 21 जुड्या अर्पण केल्या तर उत्तम. त्याचबरोबर गणपती अथर्वशीर्ष आवर्जून म्हणावं. म्हणता येणं शक्य नसेल तर कमीत कमी मनोभावे श्रवण करावं. खरं तर तुम्ही एखादी गोष्ट मिळवण्यासाठी खूप प्रयत्न करत असाल आणि त्यात यश मिळत नसेल तर संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपती अथर्वशीर्षाची 21 आवर्तनं करावीत. तुम्हाला गणपती अथर्वशीर्ष चांगलं म्हणता येत असेल तर तुम्ही स्वतः ते 21 वेळा म्हणावं. त्यामुळे गणेशाच्या कृपेचा अनुभव येतो, अडलेली कामं होतात, गणरायाच्या कृपेने इच्छित मनोकामना पूर्ती होते.
पण जर तुम्हाला गणपती अथर्वशीर्ष म्हणता येत नसेल तर ते तुम्ही आधी म्हणायला शिकू शकता. ऐकून ऐकून सरावाने म्हणायला शिकलात, चांगल्यापैकी म्हणता आलं, त्यानंतर तुम्ही या प्रकारे संकल्प घेऊन अथर्वशीर्षाचं पठण करू शकता. अथर्वशीर्ष म्हणायला अवघड वाटत असेल किंवा म्हणता येत नसेल तर तुम्ही संकटनाशक गणेश स्तोत्र सुद्धा म्हणू शकता. या गणेश स्तोत्राने सुद्धा आयुष्यातील सर्व अडचणी दूर होतात. परीक्षेत, स्पर्धेत, अभ्यासात सकारात्मक परिणाम प्राप्त होण्यासाठी विद्यार्थ्यांनी संकष्टी चतुर्थीचं व्रताचरण आवर्जून करावं. हे व्रत मनोभावे करावं. आणि श्रावणातल्या संकष्टी चतुर्थीला काय वेगळं करायचं आहे, तर श्रावण हा महादेवांना समर्पित असल्याने या चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पासह महादेवांची पूजा सुद्धा आवर्जून करावी. गणपती बाप्पा शिवपुत्र असल्यामुळेच गणपती बाप्पा आणि महादेवांची पूजा श्रावणी संकष्टी चतुर्थीला आवर्जून मनोभावे करावी. फक्त कुठलाही उपाय करताना मनात श्रद्धा भक्ती असू द्यावी. श्रद्धा भक्ती नसेल तर कुठलाही उपाय केला तरी तुम्हाला अनुभव येणार नाही. आणि हो, मनाची एकाग्रता तर हवीच. एकाग्रता हवी म्हणजे काय? जर तुम्ही गणरायाच्या एखाद्या मंत्राचा जप करताय, ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप तुम्हाला श्रावणी संकष्टी चतुर्थीला करायचा आहे. हा जप करायला तुम्ही सुरुवात केली, पण माळेवरनं बोटं फिरतायत, तोंडाने जप चाललाय आणि मनात मात्र घरात कोण कुठं गेलंय, कोण काय करतंय, मुलं टीव्हीवर काय बघतायत, किचनमध्ये कोण खुडबुड करतंय, या सगळ्या गोष्टींकडे जर तुमचं लक्ष असेल तर तुमचं लक्ष गणरायाच्या चरणांपाशी नाही असाच त्याचा अर्थ होतो. कुठलंही स्तोत्र जरी म्हणायचं असेल तर ते स्तोत्र म्हणताना तुमचे ओठ, तुमची जीभ ते स्तोत्र म्हणते आहे, परंतु मन मात्र दुसऱ्याच विचारांमध्ये आहे. मनामध्ये मात्र वेगळेच विचार चाललेले आहेत. तर याला एकाग्रता म्हणत नाहीत. एकाग्रता म्हणजे तुमचं स्तोत्र पूर्ण होईपर्यंत, मंत्र पूर्ण होईपर्यंत तुमचं लक्ष फक्त आणि फक्त गणपती बाप्पाकडे हवं. गणपती बाप्पाचं स्मरण सतत व्हायला हवं. त्यासाठीच कुठलंही स्तोत्र म्हणताना त्याचा अर्थ आधी वाचावा, म्हणजे मग ते स्तोत्र म्हणताना ते शब्द आपल्या मनात उतरायला हवेत आणि हृदयापासून यायला हवेत. या प्रकारे जेव्हा आपण साधना करतो तेव्हा त्या साधनेचा अनुभव येतो. मंडळी, तुमचीही इच्छापूर्ती व्हावी असं वाटत असेल तर अशा प्रकारची साधना करण्याचा प्रयत्न नक्कीच करा. गणरायाच्या कृपेचा अनुभव नक्कीच येईल. गणपती बाप्पाचे भक्त असाल तर कमेंट बॉक्समध्ये गणपती बाप्पा मोरया लिहायला विसरू नका.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी लोकमत भक्ती चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.